आजी, काय नाव आहे तुमचं?
मोना सत्यभामा.
सत्यभामाबाई. काय करता तुम्ही?
हो, शेतात जातो कवा.
शेतात जाता.
हो.
आपण सत्यभामाबाई यांच्याशी संवाद साधतोय, पाहतोय की या शेती करताय. मग आज का वाटलं नाही की आपण शेतात जावं?
हा, नाही, आज Jarange पाटलाच्या मागं आलो ना भावाच्या.
नक्कीच
हा, आरक्षणासाठी आलो.
आरक्षणासाठी दादा आमच्यासाठी लढतायत, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला ह्या दादांना भाऊ मानतात आणि नक्कीच दादांच्या सोबत त्या आलेल्या आहेत.
हा हा हा, हो.
काय वाटतं बरं दादाला बघितल्यानंतर?
दादाला बघितलं नाही, आमच्यासाठी ते लढायला, आम्ही त्याच्यासाठी लढायलो.
हां, नक्कीच दादा आमच्यासाठी लढतायत तर आम्ही दादांसाठी लढणार आहोत, हाही या ठिकाणी बोलतायत. कारण ही गरजवंत मराठ्यांची ताकद आहे. गरजवंत मराठा शेतात आम्ही राबतो, पण आजचा आमचा दिवस जरी शेतातला मजुरी जरी बुडाली तरी दादांच्या सोबत आम्ही आहोत.
आम्ही येतो.
कुठलं गाव आहे?
हो, मालधामनी.
मालधामणी.
हो, काम बुडून यायचं आणि दादाच्या मागं जायचं.
नक्की
नक्की.
काम बुडून दादांच्या पाठीमागेच ते आहेत. यांच्याशी संवाद साधूया. आजी, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही वसमत.
वसमतून आलाय. काय नाव आहे तुमचं?
सांगू ना बाई.
काय करतात मुलं?
शेतात.
मुलं शेती करतात.
सगळे शेती करतात.
किती शेती आहे?
10 एकर 12 एकर आहे.
किती मुलं आहेत?
एकच मुलगा आहे.
एक मुलगा आहे.
हम्म.
बर.
हम्म.
म्हणजे जर बघितलं तर काहीच कुटुंब असे राहिलेत की ज्यांना 8-10 एकर शेती आहे. गावातली अनेक कुटुंब 2 एकर 3 एकर शेतीवरती आलेली आहेत. आणि या लढ्यामध्ये कुणासोबत आलाय?
आमच्या गावातले वाहन आलेत.
वाहन आलेत. चला म्हणले म्हणून आलात का मनानं आलात?
म्हणूनच आलो.
मनानच आलात.
हम्म.
आता कुणी सांगायची गरज नाही राहिली की दादा येत आहे, लढ्याला जायचं आहे. चला म्हणलं म्हणून नाही, तर आम्ही मनानच दादांच्या सोबत या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या असंख्य महिला आपण या ठिकाणी पाहतोय. आणि <laughs> या ठिकाणी एक म्हणजे फलक आहे, या फलकावरती लिहिलं गेलेलं आहे, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय. नक्कीच हे एक नातं आहे आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे, हाही या ठिकाणी फलक आहेत. हे फलक आणि तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे आणि या लढ्यात का सामील व्हावं असं वाटलं आणि या मुलींना घेऊन का?
जय जिजाऊ जय शिवराय. आम्ही मराठा आरक्षणमुळं आलेलो आहेत सगळ्या. आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे.
आणि
एकच मिशन, मराठा आरक्षण. मी रुपाली. आम्ही आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं आहे आणि हे आम्हाला मिळालंच पाहिजे म्हणून आलो. आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि हे आपल्याला बाप्पाचं आरक्षण आमच्या हक्काचं. एकच मिशन, एक मराठा.
नक्कीच. तू कितवीला आहे?
मी दहावीला.
दहावीला आहे.
आम्हाला ओबीसीतूनच मराठा आरक्षण पाहिजे.
ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे. आणि
आम्हाला असलं तसलं आरक्षण नको, आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे.
आता जर बघितलं तर दादांनी एवढी जनजागृती केली, लेकरांना सुद्धा कळतंय की आम्हाला दुसरं तिसरं आरक्षण नको, तर आम्हाला आरक्षण पाहिजे ते ओबीसीमधूनच पाहिजे आणि आम्ही कुणबी आहोत तर कुणबी म्हणूनच आरक्षण घेणार आहोत. नक्की.
आम्हाला कुणबी प्रमाणपत्र म्हणूनच आरक्षण पाहिजे.
बरं, पप्पा काय करतात घरचे, आई वडील काय करतात?
पप्पा शेती करतात.
किती शेती आहे?
3 एकर.
3 एकर शेती. किती भाऊ आहे तुम्ही?
एकच.
एक भाऊ आणि तू एक. 3 एकर शेती, 2 मुलांना शिकवायचं आहे, कुटुंब चालवायचं आहे. या 3 एकर शेतीमधून कसा उदरनिर्वाह होणार? आणि लाखोंनी कोटींनी ज्यावेळेस MBBSला मुलं लागतात त्यावेळेस फीस घेतली जाते, मग जमीन विकायची का? आणि जमीन जर विकली तर पोटाची खळगी कशी भरायची? हाही प्रश्न मराठा समाजाच्या अनेक मराठा म्हणजे महिला असतील आ वासून पाहताना पाहायला मिळतोय. आणि हा प्रश्न आ वासून पाहताना यामुळे पाहायला मिळतोय की कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत आम्ही मोठ्या ताकदीनं उभे आहोत आणि असेच आम्ही कायम दादांच्या सोबत उभे राहणार आहोत.